मुलगा व्हावा काय तर वंशाचा दिवा आहे म्हणतात, वंशाचा दिवा. बऱ्याच लोकांना मुली नकोशाच असतात महाराज. बरेच लोक आता सरकारने काही कायदा आणला म्हणून थोडाफार प्रतिबंध आहे, पण पूर्ण बंद आहे असं नाही म्हणतायत. अजूनही मुल मुली लोकांना नकोशाच आहे. घरात जर मुलगा झाला बँड वाजतो घरामध्ये, पेढे वाटल्या जातात. मुलगी जर घरामध्ये झाली ना महाराज, कदाचित पहिली झाल्यानंतर दुसरीही जर मुलगी झाली तर घरातल्या लोकांच्या दुःखाला पारावार नसतो. मुलगी जन्माला आल्याचं लोकांना दुःख होतं. अरे कौन कहता है बेटा वंश है, अरे कौन कहता है बेटा वंश है, बेटा वंश है तो बेटी अंश है, बेटा बाग है तो बेटी आग है, बेटा ज्ञान है तो बेटी विज्ञान है, बेटा संस्कार है तो बेटी संस्कृति है. अगर बेटा भाग्य है तो बेटी भाग्य विधाता है. अगर इतनी कीमती है बेटियां तो सबको क्यों खटकती है बेटियां, जबकि बेटों को भी जन्म देती है बेटियां. नारी जीवन है तुम्हारी कहानी, आंचल में दूध और अखियों में पानी. नारी का जीवन ही ऐसा होता है महाराज, जन्म लेने से पहले ही उसके जीवन में दुख है. एका ऑटोवरती एक वाक्य मी वाचलं होतं, ते वाचता क्षणी पाठ झालं होतं. त्यावरती लिहिलं होतं, हर माँ बेटा चाहेगी, हर माँ बेटा चाहेगी तो बहू कहाँ से लाएगी. प्रत्येक आईला जर असं वाटलं मला मुलगाच व्हावा तर तुम्हाला सुना कुठून मिळतील महाराज. आज आम्हाला आई हवी आहे, बहीण हवी आहे राखी बांधायला, लाड पुरवायला मावशी हवी आहे, कोळ कौतुक करायला त्या ठिकाणी आत्या हवी आहे, आमचे सगळे हट्ट पुरवायला आजी हवी आहे. पण आज आम्हाला मुलगीच नको आहे महाराज, मुलगीच नको आहे. अरे ज्या वेळेला ती आईचा गर्भ त्या ठिकाणी गर्भामध्ये येते ना, त्यावेळेलाच घरातल्या लोकांची चर्चा सुरू असते. चाचणी करून आणतात, मुलाचा गर्भ असला ठेवतात, मुलीचा असला काढून टाकतात.
ज्या वेळेला तो गर्भ त्या ठिकाणी निर्माण होतो ना, तो गर्भ सुद्धा आपल्या आईला हाक मारत असतो, आई आता तुझ्याशिवाय मला या घरात कोणी वाचू शकत नाही, आता तुझ्याशिवाय हे जग मला बघता येत नाही. तो लहानसा जीव त्या आईला प्रश्न करत असतो, सांगना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्माला मला कोण घालणार. होईना मी जेव्हा शिकून शहाणी, घेईना भरारी होईना पाखरी, शाळेतून आल्यावर काम मी करणार, तुझ्या विना जन्माला मला कोण घालणार. होईना मी जेव्हा राजाची राणी, गाळू नको आई तुझ्या डोळ्यातल पाणी, जाईना दूर दूर बाबा रडणार, तुझ्या विना जन्माला मला कोण घालणार. राखी पौर्णिमेचा येईल ग सणा, माझ्या ग दादाला राख्या बांधिना दोन दोन, कुंकवाचा टिळा त्याच्या कपाळी लावणार. तुझ्या विना जन्माला मला कोण घालणार, सांगणार आई मला कोण वाचवणार. तुझ्या विना जन्माला मला कोण घालणार. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्या घाई, नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्या घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. आजकाल लोक खुशाल म्हणून जातात, कंस की नाही दुष्ट होता, कंस की नाही राक्षस होता. अरे फार चांगला होता कंस, त्याने त्याच्या बहिणीची मुलं मारली, पण कमीत कमी जन्माला आल्यावर तरी मारली. आम्ही तर स्वतःचीच मारतो, जन्माला येण्याच्या अगोदरच मारतोय. मला सांगा ना, आज असं कुठलं क्षेत्र आहे ज्या क्षेत्रामध्ये आमच्या महिला मंडळी मागे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजामध्ये काम करतायत? महिला डॉक्टर, महिला वकील, महिला इंजिनियर, महिला पायलट, महिला कीर्तनकार, महिला भागवतकार, महिला शिक्षिका, सगळ्या क्षेत्रामध्ये समोर आहे. अरे बारावीचा रिझल्ट लागतो ना, पहिला नंबर आमच्या मुलींचाच असतो. तरी सुद्धा आज मुली नकोशा झाल्या आहेत महाराज. मी नेहमी सांगते सांगत असते, मुलीसारखी माया नाही, मुलीसारखा आनंद नाही, मुलीसारखं प्रेम नाही. तुम्ही थकून भागून बाहेरून घरी या, लहानशी तुमची मुलगी असू द्या, धावत धावत जाईल, माठावरचं झाकण काढेल, ग्लास पाण्यामध्ये बुडवेल, अर्धा हातही पाण्यामध्ये बुडवेल, धावत धावत येईल, अर्ध पाणी खाली सांडेल, थोडंसंच पाणी ग्लासमध्ये राहील, पण जेव्हा तुम्ही ते पाणी प्याल ना, दिवसभराचा थकवा निघून जाईल तुमचा, दिवसभराचा शीण निघून जाईल तुमचा.
मी नेहमी सांगत असते, आपल्या आईनंतर जर जीवापाड निस्वार्थ स्वच्छंदी प्रेम करणारे या जगात कोणी असेल ना महाराज, ती तुमची मुलगी आहे. लक्षात घ्या, ती तुमची मुलगी आहे. एखाद्या दिवशी तुम्ही रडत दिसा घरी, तुम्हाला कोणी विचारणार नाही का रडतीयस म्हणून. त्यावेळेला तुमची मुलगी तुमच्या जवळ येईल, तिचा फ्रॉक घेईल, फ्रॉकने तुमचे डोळे पुसेल आणि विचारेल, आई बरं नाही तुला, का रडतीयस? मुलीसारखी माया नाही. या जगातलं सर्वात स्वच्छंदी निस्वार्थी नातं कोणाचं असेल ना, ते बापाचं आणि मुलीचं आहे गड्या. ना बापाला मुलीपासून स्वार्थ आहे, ना मुलीला बापापासून स्वार्थ आहे. बापाला माहिती असतं ज्या मुलीला अठरा वीस पंचवीस वर्ष तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, एक दिवस दुसऱ्याच्याच घरात जाणार आहे, तरी जीवापाड जपतो, स्वतःच्या पायावर उभं करतो. मुलगी नोकरीला लागते, तिचं लग्न होतं, पगार बापाच्या घरी जातो का? मग नवऱ्याच्या घरी जातो, तरी बाप शिकवतो. मुलीला माहिती असतं ज्या घरात वयाचे अठरा वीस पंचवीस वर्ष मी राहणार आहे ना, एक दिवस मला परक्याच्या घरी जावं लागणार आहे, तरी मरेपर्यंत जीवापाड मायबापावर तेवढंच प्रेम करते ना, तिचंच नाव मुलगी आहे गड्या, लक्षात घ्या, तिचंच नाव मुलगी आहे. मुलगी शाळेतून आली की तिचा पहिला प्रश्न तिच्या आईला असतो, आई बाबा कुठे गेले? आई म्हटली, बाळ काही माहिती नाही ग, सकाळपासून त्या खोलीमध्ये बसून आहे, काय झालं कुणास ठाऊक, काही बोलत नाही, नाश्ता घेतला नाही, चहा घेतला नाही, आंघोळ सुद्धा केली नाही, कशाची चिंता करतास कुणास ठाऊक. पण बाळा तू शाळेतून आली आहे, जेवण करून घे. मुलगी म्हटली, आई आपल्यासाठी रात्र दिवस राबणारा माझा बाप, हाडाचे काळ जीवाचं रान रक्ताचं पाणी करणारा माझा बाप आज उपाशी आहे, मी जेवण करू आई? मी नाही जेवण करणार. तशीच धावत जाते बापाजवळ. काय झालं बाबा? आईने काही भांडण केलं तुमच्याशी? आईने केलेला स्वयंपाक तुम्हाला आवडला नाही? तुम्हाला बरं नसेल औषध आणून देऊ बाबा? तुमचे कपडे मळले असेल तुमचे कपडे धुवून देऊ? आईने केलेला स्वयंपाक आवडला नसेल दुसरा बनवून देऊ?
मुलगी रडत रडत बापाकडे जाते, बापाच्या कुशीत शिरते. इकडे धावत मुलगा येतो, आई अगं जेवायला ताट वाढ. आई म्हटले, काय ओरडतोस एवढ्या दुरून, जवळ ये. अरे आज सकाळपासून तुझा बाप जेवत नाही, कशाची तरी चिंता करतोय, अंघोळ केली नाही, नाश्ता घेतला नाही, चहा घेतला नाही, तुझा बाप जेवत नाही म्हणून तुझी बहीणही जेवत नाही, तू खुशाल तिथून ओरडला, मला जेवायला ताट वाढ. मुलगा म्हटला, आई तुला ना अजिबात अक्कल नाही. मुलाला मायबापाची अक्कल काढायला काही लागत नाही महाराज. लहानपणी म्हणतो मुलगा आईला, तुला ना अजिबात अक्कल नाही. जन्माला येतो तेव्हा बाप सांगतो तुला ना अजिबात अक्कल नाही. मोठं झाल्यावर भाऊ म्हणतो तुला ना अजिबात अक्कल नाही. लग्न झाल्यावर नवरा म्हणतो तुला ना अजिबात अक्कल नाही. म्हातारं झाल्यावर मुलगा म्हणतो आई तुला ना अजिबात अक्कल नाही. नेमकी आपल्याला अक्कल कधी येते तेच आपल्याला काही कळत नाही. मुलगा म्हटला, आई तुला ना अजिबात अक्कल नाही, त्याने हॉटेलात भजे काढले असेल, खाल्ले असेल, मला वाढ जेवायला ताट. पण मुलगी बापापासून हटली नाही. अरे मुलीचा प्रवासच असा आहे, ती जन्माला येण्याच्या अगोदरपासून माया, मायेचा भरभरून सागर, मायेचा साठा सोबत घेऊन येते. काही लोक लग्न होतं ना, मुलीचं लग्न झाल्यानंतर तिला खुशाल विरता विचारतात, का ग काय आणलास बापाच्या घरून, रिकाम्या हाताने चालीस का? आयुष्यात तिच्या बापाने जो घाम काढलाय ना, ज्या घामात तिचे तिचं लहानाचं तिला मोठं केलं, तिला मोत्यासारखं झडकवलं, ती संस्काराची शिदोरी सोबत घेऊन जात असते. ती शिदोरी ती मुलगी कधी विसरत नाही. हा एक विशेषता आहे आमच्या मुलींमध्ये, सांगून जाईन मी तुम्हाला. लग्नाला कितीही वर्ष होऊ द्या, लग्नाला कितीही वर्ष होऊ द्या, मुलगा आपल्या सासू सासऱ्यांना आपले मायबाप कधीच मानत नाही. लग्नाला कितीही वर्ष होऊ द्या, मुलगा आपल्या सासरवाडीला माझं घर कधीच म्हणत. पण एका मुलीचं लग्न होऊ द्या, लग्न झाल्यापासून दुसऱ्या दिवशी ती लोकांना सांगत असताना तिला जर कोणी म्हटलं थांब ना ग एखादा दिवस, नाही मला माझ्या घरी जायचंय. सासू सासऱ्यांना सुद्धा जी स्वतःचे मायबाप मानते. मेरे ससुर जी पिता है, पति देवता है, देवर छवि कृष्ण की, सजन घर में चली, सजन घर ले चली. काय घेऊन जाते महाराज? यादों के लेकर साए, चली घर पर आए तुम्हारी लाडली. म्हणून मुलगी जर तुम्हाला झाली असेल ना, भाग्यवान समजा स्वतःला. भाग्यवान आहेत ते लोक ज्यांना भगवान परमात्म्याने एक तरी मुलगी दिली. मुलीशिवाय प्रेम नाही, मुलीशिवाय माया नाही, मुलीशिवाय करुणा नाही. आणि बापाचं आणि मुलीचं नातंच अतूट आहे महाराज. घरात जर आई वडिलांमध्ये काही बिनसलं ना, मुलगी आईचा पक्ष कधीच घेत नाही. ती कोणाचा पक्ष घेणार? बापाचाच घेणार. ते क्रॉस कनेक्शन आहे, जन्मापासूनच आहे. मुलीच्या लग्नात सर्वात जास्त जर कोणी रडत असेल ना, तो तिचा बापच असतो. उभ्या आयुष्यात कधी कुठे त्याच्या डोळ्याला धार लागली नसेल ना, आयुष्यातला एक दिवस असा असतो, दगड असू द्या दगड, त्या दगडालाही पाझर फोडते. तिचं नाव आहे मुलगी, तिचं नाव आहे मुलगी. म्हणून भाग्यवान समजा स्वतःला, भगवान परमात्म्याने एक तरी मुलगी तुम्हाला दिली असावी.